काय म्हणणार, धनगर माळी उद्या मराठा कुणबी आपल्या जातीचा उभा राहिला, बिलकुल बघू नका. अरे मराठ्यांच्या जातीचा होता तर मराठ्याला आरक्षण का मागावं लागलं होतं? चौदा मुख्यमंत्री तुमचे झाले मराठ्यामध्ये, तुम्हाला आरक्षण का मागावं लागलं? त्याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून बांधवांनो, राष्ट्रीय समाज पक्ष ज्याला तिकीट देईल तोच माझ्या जातीचा, तोच माझा भाऊ आणि तीच माझी आई, ही भूमिका आपण ठेवली पाहिजे. तुम्ही जर म्हणणार काँग्रेसमधनं आमच्या जातीचा उभा राहिलाय आणि जानकर साहेबांनी दुसरा माणूस दिलाय, जानकर साहेबावर जर तुम्ही प्रेम करत असाल तर आम्ही दगड जर दिला त्या दगडाला तुम्ही आमदार खासदार केलं पाहिजे, तिथं जात बघू नका. तुम्ही फसला, तुमचा चमचा जातीचा भाजपात येणार, म्हणणार समाजानं मतदान दिलं पाहिजे आणि त्याला चालवणारा वेगळा असणार आहे, तो त्याला काय नुसता नावालाच ठेवतो तिथं पपेट म्हणून. काँग्रेसचा चमचा येईल तुमच्या समाजाचा आणि तो चमचेगिरी करत म्हणणार आम्हाला असं केलेलं आहे. कोण शिवसेनेचा दलाल येईल, कोण राष्ट्रवादीचा चमचा येईल, या चमच्यांच्या पासून सावध राहा. तुम्हाला धोका होणार आहे, धोका. तुमच्या विकासाचा मोका पाहिजे असेल तर तुम्हाला आपली पार्टी शोधावी लागेल. आज ओबीसीचे मेळावा भरपूर होतात, ओबीसीची दिशा कुठे आहे? मतदार कुणाला टाकणार, मतदार कुणाला टाकणार? परत माणसं म्हणणार साहेब तुमचा विचार चांगला आहे हो, पण तुमचा माणूस जिंकून येत नाही. एकतर महाविकास आघाडी येईल किंवा महायुती येईल, ही चर्चा चालेल. तो विचार तुम्ही करू नका. रासपा देखील एक दिवस दिल्लीवर राज्य करणार हा विश्वास ठेवून आपण जाणार आहे.